एक किलो तांदूळ वापरून बनवलेली चकलीची खमंग भाजणी. चला तर मग लगेचच बनवूया. नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक किलो तांदूळ वापरून अगदी योग्य प्रमाणात चकली भाजणी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. चकलीची भाजणी बनवण्यासाठी आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. इथे मी एक किलो जाडे तांदूळ घेतले. आता इथे तुम्ही रेशनचे तांदूळ वापरले तरीसुद्धा चालेल. आता हे तांदूळ मी स्वच्छ धुवून फॅनखाली एक दिवस कडकडीत वाळवून घेतलेले आहेत. आता लगेचच ह्यांना भाजायला घेऊया. त्यासाठी गॅसवर मी एक असं जाड असलेलं भांडं ठेवलं आहे. आता भाजणी भाजताना आपल्याला भांडं जाड घ्यायचं आहे. आता ह्याच्यातले मी अर्धे तांदूळ ह्या भांड्यामध्ये घालून घेते. आता मंद आचेवर आपल्याला हे तांदूळ चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. इथे आपले हे तांदूळ खरपूस भाजून झालेले आहेत आणि एवढे तांदूळ मंद आचेवर भाजण्यासाठी बघा पंधरा ते वीस मिनटं लागलेली आहेत. आता हे तांदूळ काढताना आपल्याला काय करायचं आहे, एक परात घ्यायची आहे, त्याच्यामध्ये सुती कापड अंथरायचं आहे आणि कापडावर ह्या भाजून झालेले धान्य घालायचे आहेत. म्हणजे बघा धान्याला पाणी सुटत नाही. आता हे तांदूळ मी असे पसरवून घेतले. आता हे उरलेले तांदूळसुद्धा आपल्याला मंद आचेवर चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आपले तांदूळ सगळे भाजून झाले. आता डाळी भाजून घेऊया. इथे मी चारशे ग्राम चणा डाळ घेतली आहे. ही डाळ मी स्वच्छ धुवून कडकडीत वाळवून घेतली आहे. आता ही डाळ आपल्याला मंद आचेवर चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे. मंद आचेवर बघा सात ते आठ मिनिट मी डाळ चांगली भाजून घेतली आहे. आता हिलासुद्धा काढून घेऊया. आपल्याला ह्याच्यामध्ये मूग डाळ भाजून घ्यायची आहे. इथे मी दोनशे ग्राम मूग डाळ घेतली आहे. आता ही डाळसुद्धा मी स्वच्छ धुवून वाळवून घेतली आहे. आता आपल्याला मंद आचेवर ही डाळसुद्धा खरपूस भाजून घ्यायची आहे. मूग डाळसुद्धा भाजून झाली. मूग डाळ भाजण्यासाठी बघा पाच ते सहा मिनटं लागलेली आहेत. मूग डाळ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आता हिलासुद्धा काढून घेऊया. आता इथे मी शंभर ग्राम उडीद डाळ घेतली आहे. आता ही डाळसुद्धा मी स्वच्छ धुवून वाळवून घेतलेली आहे. हिलासुद्धा मंद आचेवर चांगली खरपूस भाजून घेऊया. उडीद डाळसुद्धा बघा मंद आचेवर पाच ते सहा मिनिट चांगली भाजून घेतली आहे. लगेचच काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा बघा धुवून आपल्याला भाजायचा नाही आहे, सुकाच भाजून घ्यायचा आहे. आता हा साबुदाणा मंद आचेवर चांगला फुलेपर्यंत ह्याला भाजून घेऊया. साबुदाणा बघा चांगला फुलेपर्यंत आपण ह्याला भाजून घेतलाय, लगेचच काढून घेऊया. इथे मी दीडशे ग्राम जाडे पोहे घेतले. आता हे पोहेसुद्धा आपल्याला मंद आचेवरच चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे.
हे बघा, पोहे पण मस्त कुरकुरीत झालेले आहेत. लगेचच काढून घेऊया. आता इथे मी पन्नास ग्रॅम धणे घेतले. आता हे धणेसुद्धा आपल्याला मंद आचेवरच चांगले भाजून घ्यायचे आहेत. इथे आपले धणेसुद्धा मस्त भाजून झालेले आहेत, लगेचच काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. इथे मी वीस ग्राम जिरं घेतलं आहे. आता हे जिरंसुद्धा आपल्याला मंद आचेवर चांगलं भाजून घ्यायचं आहे. इथे आपलं बघा सगळं धान्य भाजून झालं आहे. आता हे भाजलेलं धान्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा धान्य चांगलं थंड झालेलं आहे. आता ह्याला गिरणीतून बारीक दळून आणूया. आता हे सगळं धान्य बघा मंद आचेवर भाजलेलं आहे, त्याच्यामुळे भाजणी भरपूर दिवस टिकेल आणि चकलीसुद्धा मस्त खमंग होईल. गिरणीतून भाजणी दळून आणलेली आहे आणि भाजणी बघा मस्त बारीक दळलेली आहे. आता ही भाजणी दोन किलो प्रमाणात झालेली आहे. आता ह्या भाजणीपासून चकली कशी बनवायची ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूया. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान पदार्थ पाहण्यासाठी सानिका किचनवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.